विरोधी उमेदवाराचे डिपॉझिट जप्त होईल असे काम करा, राजू शेट्टींच्या प्रचारसभेत जयंत पाटलांची तोफ धडाडली. केंद्र सरकार आणि राज्य सरकार शेतीविरोधी आहे, म्हणूनच या सरकारविरोधात आपल्याला एकत्र यायचे आहे. विरोधी उमेदवाराचे डिपॉझिट जप्त होईल असे काम करा, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी हातकणंगले येथील जाहीर सभेत केले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या प्रचारादरम्यान ते बोलत होते. पाटील पुढे म्हणाले, हे सरकार प्रत्येक वर्षी विजेचे दर वाढवत आहे, खताच्या किमती वाढवत आहे, पण शेतीमालाला भाव काही मिळवून देत नाही. राजू शेट्टी यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्र्यांनी खोटी आश्वासने दिली. राजू शेट्टी यांना जेव्हा हे कळाले हे सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करते, तेव्हा सर्वात आधी त्यांनी भाजपाची साथ सोडली. अनेक वर्ष खासदार राजू शेट्टी यांनी मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. संसदेत शेतकऱ्यांच्या समस्या मांडून त्या सोडवण्याचाही प्रयत्न त्यांनी केला आहे. त्यामुळे शेट्टी यांनाच मोठ्या मताधिक्याने निवडून द्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरही पाटील यांनी टीका केली. 70 वर्षात काँग्रेसने काहीच केले नाही, मीच काय तो 5 वर्षापासून काम करत आहे, असे बिंबवण्याचा प्रयत्न मोदी करत आहेत. पण लोकांना कळून चुकले आहे की मोदी आपली फसवणूक करत आहेत. त्यामुळे मोदींवर आता जनतेचा भरवसा राहिला नाही, असे ते म्हणाले. देशात चातुर्वर्ण्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे, हे आम्ही कदापिही सहन करणार नाही, असा खणखणीत इशाराही यावेळी जयंत पाटील यांनी दिला. Bureau report.